Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाऊंडेशनच्या कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्षा मान्य सौ शोभा वसवाडे यांच्या हस्ते महाप्रसाद व फळे वाटप. आज इचलकरंजी येथे कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाऊंडेशनच्या राष्ट्रीय महिला अध्यक्षा डॉक्टर प्राध्यापक सौ श्वेता सचिन चौगले मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली दत्त जयंती निमित्त जिल्हा महिला अध्यक्षा मान्य सौ शोभा वसवाडे यांच्या हस्ते महाप्रसाद व फळे वाटप करण्यात आली. यावेळी कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाऊंडेशनच्या राष्ट्रीय महिला अध्यक्षा डॉक्टर प्राध्यापक सौ श्वेता चौगले मॅडम यांनी सर्व पदाधिकारी यांचे कौतुक करत तसेच सामाजिक उपक्रम फाउंडेशन अंतर्गत राबवावेत अशा प्रतिक्रिया दिल्या. यानंतर जिल्हा अध्यक्षा मान्य सौ शोभा वसवाडे यांनी सर्व पदाधिकारी यांचे मानले आभार. यावेळी कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन पश्चिम महाराष्ट्राचे पदाधिकारी श्री भोसले sir, Padmaja Ingole madam, Ashok Purohit sir, Shiva Polad sir, आदरणीय मोकोटे सर व गणेश चोळके सर, शंकर सर, रुपाली हत्तीकटगे, अंजना कंदले आदी पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.